अतिथी देवो भव हे ब्रीदवाक्य घेऊन देशाचे सन्मान्य प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी देशभरामधल्या जीएसटीमध्ये एक आमूलाग्र बदल केलेला आहे आणि क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे. देशामध्ये जीएसटीचे चार स्लॅब होते, 5%, 12%, 18% आणि 28%. हे चार स्लॅब वगळून दोन स्लॅब करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये फक्त 5% आणि 18%, ज्याच्यामध्ये देशभरातल्या 144 करोड लोकांना, नागरिकांना विविध मार्गाने त्याचा फायदा होणार आहे. लोकांची क्रयशक्ती वाढणार आहे, लोकांच्या हातामध्ये पैसा शिल्लक राहणार आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपण सेव्हिंग करून मोठ्या प्रमाणात खरेदी करा, अशा पद्धतीचा मूलमंत्र प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे. याचा फायदा ग्राहकांबरोबर उत्पादन क्षमता असणाऱ्या MSME, SME या सगळ्यांना सुद्धा होणार आहे आणि यामुळं देश अर्थशक्तीच्या दृष्टिकोनातून एक 2047 साली विकसित देश होण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलेलं आहे. याचा सर्व स्तरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना, महिलांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.